sakali येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक 7 व 8 january रोजी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. यामध्ये लंगडी, कबड्डी, रस्सीखेच अशा सांघिक स्पर्धा तर धावणे, लिंबू चमचा, तीन पायांची शर्यत, लांब उडी अशा वैयक्तिक स्पर्धेचा समावेश होता. तर या स्पर्धेत मोठ्या उत्साहात विद्यार्थी सहभागी झाले होते. sakali या गावात जिल्हा परिषद शाळेत 2 दिवसीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन सत्रातील अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीचे सदस्य परमानंद बडगुजर होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रेमकांत फाउंडेशन खानदेश विभाग प्रमुख विनायक सोनवणे हे प्रमुख पाहुणे होते. yawalचे गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. sakali केंद्रांतर्गत विविध गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. साकळीचे सरपंच दीपक पाटील, प्रेमकांत फाउंडेशनचे विनायक सोनवणे, जास्मिन शहा, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौरभ जैन यांचे विशेष सहकार्य या स्पर्धेला लाभले. साकळीचे केंद्रप्रमुख किशोर चौधरी यांनी या स्पर्धेचे यशस्वीरित्या आयोजन केले होते.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
बोला बेटा, लवकर या, फास्ट या, या सर्वजण या. आता ठरणार आहे कोण आहे सिकंदर आणि कोण आहे बाजीगर. तर मनावर घ्यायचं नाही एवढं, एकदम घ्या, चला. हो, फायनल.
तुम्ही काय नका करू, आरामात.
मुलांचा एकाचाही प्रश्न नाही, सर, आवाज येत नाही, तो शिक्षकांचा प्रश्न आहे.
आमचा आहे सर.
एकही मुलगा म्हणत नाही आम्हाला आवाज येत नाही. हा. ओके. हा. नाही दाखवणार नाही. हे मी चार वाक्य सांगणार आहे, त्याच्यातलं ओळखायचं. हा? आधी बेंच वाजवायचं आहे. ओके. नाही, उत्तर नाही सांगायचं. ओके. आता ऐका, मी चार ओळी बोलणार आहे, त्या चार ओळींचं उत्तर एकच आहे.
ऐका रे, ऐका रे.
ओळखा पाहू कोण, ओळखा पाहू मी कोण. हा, मी कोण म्हणजे माझं नाव नाही सांगायचं तुम्हाला.
पझल आहे, पझल.
माझं नाव सांगसाल, तसं नका होऊ. हा, रेडी आहात? सात रंगांचा घालूनी पोशाख, आकाशात दाखवी दिमाख, सर्वांनाच आवडतो खूप, आकर्षक दिसतं त्याचं रूप.
सर, याने मारलाय सर. सर, मारला होता त्याने सर.
4 गुणिले 5 गुणिले 6 गुणिले 7 गुणिले 0 बरोबर किती?
ये! बरोबर. सरका, सरका, सरका. नाही, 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 नाही. आरामात, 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 आरामात. या दोघं जिंकला, या दोघं जिंकला.
गावाचा. ओके, रेडी आहात? ही एकदम सगळ्यात सोपी आहे, या सगळ्यांपेक्षा सोपी आहे ती. हा, रेडी आहात? हा, चर्चा करून घ्यायची. पहिला प्रश्न, मराठी महिना श्रावण महिन्याच्या नंतर कोणता हो? मराठी महिना श्रावण, त्याच्यानंतर कोणता महिना येतो? आषाढ, ज्येष्ठ, अश्विन, भाद्रपद. कोण आहे? चर्चा करून घ्या, सांगा पटापट. रेडी?
भाद्रपद.
वा वा, व्हेरी गुड. पुढे इंग्रजी महिना. हा, इंग्रजी महिन्याची सुरुवात कोणत्या महिन्यापासून होते? इंग्रजी महिन्याची सुरुवात कोणत्या महिन्यापासून होते?
वर्षाची सुरुवात.
रेडी आहात? इंग्रजी, इंग्रजी माहिती आहे ना? 12 महिने आहे, इंग्रजी महिना 12. हा, ऑप्शन मार्च, एप्रिल, जानेवारी, जून. कोण बोलतंय? बोला.
जानेवारी.
जानेवारी, very good.
Very good.
तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न.
टाळ्या, टाळ्या.
चिमणीच्या घराला, हा, चिमणी जिथं राहते त्या घराला काय म्हणतात? खोपा, खुराड, गोठा, बीड.
थांबा, डिस्कस.
चर्चा करून घ्यायला लागलं. चिमणी, चिमणी. चिमणीच्या घराला काय म्हणतात? खोपा, खुराड, गोठा, बीड. खोपा, खुराड, गोठा, बीड. हा, सांगा पटक्यात.
खोपा.
खोपा, बरोबर. पुढे, पुढचा प्रश्न. 1 मे, 1 मे रोजी कोणता दिन साजरा केला जातो? महाराष्ट्र दिन, प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, यापैकी नाही. रेडी आहे? हा.
महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्र दिन, बरोबर. हा, रेडी आहात? 1 रुपयाला तीन चॉकलेट. हा, 1 रुपयाला तीन चॉकलेट, 10 रुपयात किती चॉकलेट येतील? 1 रुपयाला तीन चॉकलेट, 10 रुपयाला किती चॉकलेट येतील? 25, 15, 30, 10.
30.
30.
Very good.
हा.
सर, टाळ्या वाजवा ना तुम्ही तर, वाजवा.
किती सेकंदाचा 1 मिनिट होतो? 30, 40, 50, 60.
60.
60. Very good. Doctor Bhimrao Ambedkar माहिती आहे ना? माहिती आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? हा, त्यांच्या आईचं नाव काय होतं? सोनाई, विमलाई, रमाई, सीमाई.
अरे, व्हेरी गुड. टाळ्या.
हा, विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. कोणता? विरुद्धार्थी. हसलीच्या विरुद्धार्थी शब्द सांगायचा. हसलीच्या, हा. रुसली, रडली, आनंदी, सुखी. हसली, हसलीच्या विरुद्धार्थी. रुसली, रडली, आनंदी, सुखी.
थांब रे.
हसली, रुसली, हसलीच्या विरुद्धार्थी. रुसली, रडली, आनंदी, सुखी. रेडी आहात? हसलीच्या विरुद्धार्थी.
रुसली.
नाही ना बेटा, हसली आणि
रडली, रडली.
हा. ते रायमिंग वर्ड नाही हा.
काय हरकत?
चला, काय हरकत नाही, चांगलं आहे. पुढचा प्रश्न, कांदा. हा, कांद्याला इंग्रजीत काय म्हणतात? पोटॅटो, ओनियन, ब्रिंजल, पीस.
आधी.
बाकीच्यांनी बोलायचं नाही. कांदा, हा.
ओनियन.
Very good.
भारताची राजधानी कोणती? भारताची राजधानी कोणती? मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कलकत्ता. हा.
दिल्ली.
दिल्ली, very good. किती झाले? 9, 9 दुणे 18.
चला, टाळ्या.
थांबा, थांबा, थांबा. आपला राष्ट्रध्वज कोणता? अरे बरोबर. चिंचेच्या बीला काय म्हणतात?
पास.
चिंचोडी. मुख्य दिशा किती? नाही. मिठाची चव कशी?
खारट.
खारट, बरोबर. विमान चालकाला काय म्हणतात? विमान चालक.
पायलट, बरोबर. प्रजासत्ताक दिन कधी असतो? बरोबर. आईच्या भावाला काय म्हणतात? मम्मीच्या भावाला? बरोबर. पाचा पाचा, फाईव्ह फाईव्हचा? बरोबर. तेल मोजण्याचे एकक? तेल. बरोबर. आपल्या केंद्राचं नाव?
sakali.
बरोबर. माझं नाव काय आहे? बरोबर. सर्व राज्यांचा काय तयार होतो? देश, बरोबर. 10 सुट्ट्यांचा काय तयार होतो? 10 सुट्टे.
दशक.
दशक. वर्तुळाला किती कोपरे आहेत?
शून्य.
वा वा, very good. Time up.
Goa फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा. ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस. और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे. आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए. गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर. तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं. प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी. प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं. आप आ जाइए, करा लें.
ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड। ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की। आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है।